रविवारी सायंकाळी पोलादपूर तालुक्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे आणि पावसाचा जोर सुद्धा वाढता राहिलाय. रात्री नऊ वाजता पोलादपूर प्रतापनगर प्रतापगड महाबळेश्वर भागामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस वाढला आणि सावित्री नदीच्या पाणी पातळीमध्ये रात्री दहाच्या सुमारास झपाट्यानं वाढ झाली होती. त्यामुळे प्रशासनाकडनं तातडीनं उपाययोजना करण्यात आल्या आहेत आणि नागरिकांनी सतर्क राहावं असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. पोलादपूर शहरामधल्या जुन्या महाबळेश्वर रस्त्याचा काही भाग हा पाण्याखाली गेलेला होता.